हात वर करा असे. वंदे मातरम. सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां वंदे मातरम. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरं वंदे मातरम, वंदे मातरम.
भारत माता की वंदे
जय.
मातरम, मातरम, मातरम.
वंदे वंदे
वंदे मातरम हे गीत अठराशे अठराशे ब्याऐंशी मध्ये प्रकाशित केले गेले आहे.
नमस्कार. व वंदे मातरम हे गीत आपले राष्ट्रीय गीत आहे. नमस्कार. व वंदे मातरम हे गीत आपले राष्ट्रीय गीत आहे. नमस्कार. व वंदे मातरम हे गीत आपले राष्ट्रीय गीत आहे.
बंकिमचंद्र चॅटर्जी वंदे मातरम हे गीत यांनी लिहिले. नमस्ते. एकोण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाल्यानंतर.
हे शाळा माहिती आहे का मॅडम?
एकोणीसशे पन्नास संविधान सभेत वंदे मातरम हे राष्ट्रीय गीत म्हणून स्वीकारण्यात आले. पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर होते. समाजातील विषमता दूर करून समानता यावी यासाठी त्यांनी पूर्ण आयुष्यभर कार्य केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताच्या संविधान.
भारत माता की, भारत माता की मेरी जान हिंदुस्तान, मेरी जान हिंदुस्तान.
वंदे मातरम,
मातरम, मातरम.
सारे जहां से अच्छा,
हिंदोस्तां हमारा,
सारे जहां से अच्छा.
हिंदोस्तां हमारा.